नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे साई रोडला रोड टच सतराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. अं, तीन रोड आहेत. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. तीन रोडचा प्लॉट आहे आणि रेट अतिशय योग्य आहे, फक्त साडेसहा हजार रुपये स्क्वेअर फूट आणि तुम्हाला हे प्रॉपर्टी मिळणार आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, साई रोड जो आहे, ह्या रोडला आपल्याकडे तीन रोडचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सतराशे स्क्वेअर फूट आहे. रेट साडेसहा हजार रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला अगोदर रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट केली जाऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणापासून गेल्यानंतर उताराला तीन रोडचा प्लॉट आहे. एक्झॅक्ट प्लॉट आणि लोकेशन तुम्हाला लक्षात येण्यासाठी हे लोकेशन.